नमस्कार, आपण पाहतात सहारा समाचार. मी विद्या कावरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते सहारा समाचार या डिजिटल माध्यमावर. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होत अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक येथील प्रतीक राजेंद्र राऊत याची एक्क्याऐंशीवी रँक मिळवीत पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी निवड झाली आहे. प्रतीकची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. आई वडील शेतमजुरी करतात. घरी फक्त दोन एकर शेती आहे. आई वडिलांचे शिक्षण जेमतेम झाले आहे. अशा सर्व परिस्थितीतून प्रतीकने यश मोठ्या मेहनतीने मिळवले आहे. प्रतीक हा जिल्हा परिषद शाळेत शिकलेला विद्यार्थी आहे. बारावीपर्यंत शिक्षण गावात जनता हायस्कूल मध्ये झाले आहे. पदवीपर्यंत शिक्षण अमरावती येथील विदर्भ महाविद्यालयात झाले. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या बळावर कोणतीही गोष्ट अशक्य नाही असे प्रतीकने दाखवून दिले आहे. आई वडिलांनी सुद्धा प्रतीकच्या उज्ज्वल भविष्यासाठी अपार मेहनत घेतली. यावेळी प्रतीक गावात दाखल होत त्याचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या गावामध्ये भ्रमंती करत मिरवणूक काढण्यात आली. या गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. पाहूया या प्रतीक यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्राच्या पोलीस खात्यामध्ये पी एस I उपनिरीक्षकपदी आपली नियुक्ती झाल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? नाही, मी करतो ना हँडल.
सर्वप्रथम असं वाटत होतं, आता ते एक तारखेला निकाल लागला एक ऑगस्टला, तेव्हा तसं वाटत होतं की आधी त्याची असं नक्की नव्हतं निकाल लागेल म्हणून.
हा हा
आता अचानक साडेपाच वाजता लिस्ट पडली, नाव बघितलं आणि सगळ्यात पहिले लिस्ट मित्रांनी चेक केली होती.
हा हा हा
त्यानंतर मी रँक वगैरे बघितलं, चेक केलं की कन्फर्म झाला आहे म्हणून. तेव्हा मग सगळ्या मित्रांनी जल्लोष केला, गुलाल वगैरे सगळं फटाके वगैरे, खूप माहोल होता.
हा हा अच्छा अच्छा
म्हणजे स्वर्गातला आनंद काय असतो हे मला माहित नाही, पण हा आनंद मला स्वर्गापेक्षा कमी नव्हता असं मला.
हा हा आई वडिलांना जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांची पहिली प्रतिक्रिया त्यांना काय, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपण अभ्यास करून आले, पुण्यासारख्या शहरात अमरावतीपासून पुण्याला गेला, त्याच्यानंतर पहिली काय प्रतिक्रिया होती आई वडिलांची समजल्यानंतर की मुलगा पोलीस मध्ये लागला?
बरोबर. घरची कंडिशन तर खूप खराब आहे, सगळ्यांनाच माहित आहे.
हा
पण पी एस I post पण कमी होती माझ्यासाठी, मी हे घेतली आणि घरी जेव्हा सांगाल त्यांना घरच्यांना एकदम असं बोलता पण येत नव्हतं.
हा आपले जे अफेअर स्टुडंट आहेत पोलीस म्हणजे जे आता एमपीएससी अफेअर स्टुडंट आहेत की ज्यांना आता पुन्हा अं, परीक्षा देऊन आले एमपीएससी अफेअर स्टुडंट, यांच्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही?
माझं म्हणणं आहे की एमपीएससी एवढी काही कठीण नाही आहे, पण तुम्ही सातत्यानं अभ्यास जर केला तर होऊ शकते.
हा हा
आणि माझं म्हणणं आहे की प्रॉपर तरी तीन चार वर्ष तर द्यायलाच पाहिजे आपण.
हा
पॉसिबल आहे, एव्हरीथिंग is possible. मी जर करू शकतो, कोणी पण करू शकतो असं मला वाटतं.
हा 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 पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन. बाबा ते बोलत नाही.